नमस्कार, मी Atish Gaikwad. स्वागत आहे तुमचं अलिबाग मूळ मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, तुम्ही याच्या विषयाचं टायटल वाचलंच असेल की ह्या ग्रामपंचायतीचे सरपंच सहा मार्च दोन हजार चोवीस नंतर सरपंच पदावर राहणार नाहीत, त्यांचं सरपंच पद जाणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की अलिबाग तालुक्यामध्ये चौतीसपेक्षा किंवा त्याच्यापेक्षा कमी ग्रामपंचायतीच्या निवडणुका ह्या दोन हजार चोवीसमध्ये जानेवारी दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस या कार्यकालामध्ये होणार होत्या. परंतु तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की दोन हजार चोवीसमध्ये लोकसभेच्या सुद्धा निवडणुका लागलेल्या आहेत. त्याच्यामुळं ह्या ग्रामपंचायतीच्या संपूर्ण महाराष्ट्रातील निवडणुका होत्या ह्या पुढे गेलेल्या आहेत आणि त्या कदाचित ह्या जानेवारी दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस या कार्यकालात होणार नाही. याच्यामध्ये मित्रांनो, अलिबाग तालुक्यामध्ये चौतीस ग्रामपंचायतीचा समावेश आहे. त्याच्यामध्ये ग्रामपंचायत एक चेंढरे, दोन वरसोली, तीन थल, चार मापगाव, पाच सातिर्जे, सहा आगरसुरे, सात झिराड, आठ ढोकवडे, सात सारळ, दहा नऊ सारळ, दहा रांजणखार डावळी, अकरा रेवस, बारा परहूर, तेरा चरी, चौदा कुरकुंडी कोलटेंबी, पंधरा शहापूर, सोळा आंबेपूर, सतरा पोयनाड, अठरा श्रीगाव, एकोणीस कुसुंबले, वीस कुर्डूस, एकवीस ताडवागले, बावीस कुरुल, तेवीस बेलकडे, चोवीस ढवर, पंचवीस कावीर, सव्वीस सहाण, अठ्ठावीस बामणगाव, एकोणतीस बेलोशी, तीस चिंचोटी, एकतीस बोरगर, बत्तीस रामराज, तेहतीस सुडकोली आणि चौतीस वरंडे आणि चौल. अशा पद्धतीच्या मित्रांनो ह्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका दोन हजार एकोणीसमध्ये जानेवारी किंवा फेब्रुवारीमध्ये होतील असं वाटलं होतं, परंतु लोकसभेच्या निवडणुका असल्याकारणाने या निवडणुका आता तुर्तास तरी होणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला मी ह्या व्हिडिओ कशासाठी बनव बनवून सांगतोय की ज्या वेळेला एखाद्या सरपंच पदाचा कार्यकाल पाच वर्षाचा ज्यावेळी त्यांनी शपथ घेतल्यापासून तो संपतो त्यावेळेला मित्रांनो त्या सरपंचाचं त्या ग्रामपंचायतीवर कुठलाही अधिकार राहत नाही. शासन एक तिथे प्रशासक नेमतो आणि त्या प्रशासकाच्या माध्यमातून, ग्रामसेवकाच्या माध्यमातून ग्रामपंचायतीचा कारभार चालला जातो. आपल्याला चांगल्या पद्धतीने माहिती आहे, ज्या वेळेला पाच वर्षाचा कार्यकाल एखाद्या सरपंच पदाचा असतो, सरपंच उमेदवाराचा असतो, त्यावेळेला तो ज्या पद्धतीने प्रशासकीय अधिकाऱ्यांशी मागील पाच वर्षामध्ये वागलेला आहे, जर निवडणुका योग्य वेळेमध्ये झाला झाल्या नाहीत आणि प्रशासकाच्या हातात कारभार गेला तर मात्र तो जो कोणी सरपंच पदाचा उमेदवार असतो, ज्यांनी पाच वर्ष त्या सरकारी कर्मचाऱ्यांसोबत काम केलेलं असतं आणि जर तो त्या सरपंच पदाचा वारंवार धाक दाखवून ज्या पद्धतीने सरकारी अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांना वेठीस आणतो, जर प्रशासक चुकून ग्रामपंचायत योग्य वेळेत झाल्या नाहीत आणि प्रशासक बसला, जे आता या चौतीस ग्रामपंचायतींवर बसणार आहे, तर संपूर्णतः सगळे अधिकार हे प्रशासकाला असतात आणि कुठलाही सरपंच, कुठलाही लोकप्रतिनिधी नसल्या कारणाने कोणीही त्या प्रशासकाला धारेवर धरू शकत नाही. त्याच्यामुळे येणाऱ्या कार्यकालामध्ये आपण कशा पद्धतीने ह्या प्रशासकीय अधिकाऱ्यांसोबत वा वागतो हे सुद्धा अतिशय महत्त्वाचं असतं. कारण का आपला कार्यकाल हा फक्त पाच वर्षाचा असतो. पाच वर्षानंतर जर काही निवडणुका झाल्याच्या नंतर किंवा आपण हरल्याच्या नंतर आपला कार्यकाल तिथं संपुष्टात येत असतो. त्याच्यामुळं प्रशासकीय अधिकारी हे त्यांच्या जे काही निवृत्तीचं त्यांचं वय आहे तोपर्यंत ते प्रशासनामध्ये कार्यरत असतात. त्याच्यामुळे मित्रांनो, तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे, राजकारणी आणि प्रशासकीय यांच्यामध्ये नेहमीच झडप होत असतात. मित्रांनो, सहा मार्च नंतर मित्रांनो हे सरपंच फक्त नामधारी सरपंच म्हणून किंवा माजी सरपंच म्हणून ओळखले जातील. जोपर्यंत नव्याने निवडणूक होत नाही, जोपर्यंत ते जिंकून येत नाही ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये, तोपर्यंत ते पुन्हा त्या पदावर किंवा त्या सरपंच पदाच्या खुर्चीवर सरपंच म्हणून बसू शकत नाही. तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे, अलिबाग मूळ मतदारसंघातील बातम्या या विशेष कार्यक्रमामध्ये जनतेसाठी नेहमीच काहीतरी माहितीपूर्ण व्हिडिओ बनवून मी त्यांना त्यांना माहिती देत असतो. त्या दृष्टिकोनातून त्यांना काही गोष्टी ज्या असतात आपल्या अलिबाग मूळ मतदारसंघातील त्या समजत असतात. त्या दृष्टिकोनातून हा मी व्हिडिओ बनवून त्यांना थोडीशी माहिती द्यावी असं मला वाटलं. या ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये मातब्बर राजकारणी आणि त्यांच्या ग्रामपंचायती आहेत हे तुम्ही पाहिलेले आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, मला याच्यामध्ये जास्त काही सांगायची आवश्यकता वाटत नाही. येणाऱ्या कार्यकालामध्ये हे जे काही दोन हजार एकोणीसमध्ये निवडून आलेले सरपंच होते ते सहा मार्च दोन हजार चोवीस नंतर सरपंच म्हणून राहणार नाहीत. त्यांचा पूर्ण अधिकार संपुष्टात येतील आणि ते आपल्यासारखे एक सर्वसामान्य व्यक्ती म्हणूनच तिथं असणार आहेत. म्हणून हा तुमच्यासाठी व्हिडिओ बनवलेला आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या कार्यकालामध्ये ज्यावेळी निवडणुका होतील त्यावेळेला काय होईल ते देव जाणो, परंतु ह्या मातब्बर राजकारण्यांच्या ग्रामपंचायती आता प्रशासकाच्या हातात जातील, याच्यामध्ये काही वावगं ठरणार नाही. मित्रांनो, इथेच थांबतो. जर का आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.